तर नमस्कार मित्रांनो, जर तुम्ही हा व्हिडिओ बघत असाल तर तुम्हाला पण तुमच्या फोनच्या मदतीने ऑनलाईन पैसे कमवायचे आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक प्लॅटफॉर्मबद्दल सांगणार आहे जो की पूर्ण सरकार मान्य आहे आणि या प्लॅटफॉर्मवरती काम करून तुम्ही दिवसाला दोन ते तीन हजार रुपये सहज कमवू शकता, ते पण घरी बसल्या बसल्या. तर मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत पहा तरच तुम्हाला पूर्ण वर्क कळेल. तर आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करू. तर वर्क सांगण्या अगोदर तुम्ही थोडं मित्रांनो माझ्याबद्दल जाणून घ्या. तर मित्रांनो, माझं नाव पंकज बराटे आणि मी एक कंटेंट क्रिएटर आणि एक बिझनेस कोच आहे. या बिझनेसमधून आत्तापर्यंत मी दोन लाखपेक्षा जास्त इन्कम केलेली आहे आणि शंभरपेक्षा जास्त लोकांना ऑनलाईन बिझनेस करणं शिकवलेलं आहे. ओके, आणि तुम्ही पण स्टार्ट करून इन्कम करू शकता एकदम इझी प्रकारे. तर मित्रांनो, आपल्या व्हिडिओला सुरुवात करू. तर मित्रांनो, हा कोणता प्लॅटफॉर्म आहे ज्याच्यासोबत लोक इन्कम करू राहिले दिवसाला दोन ते तीन हजार रुपये? तर मित्रांनो, या प्लॅटफॉर्मचं नाव आहे the leader skill. आता मित्रांनो, तुम्हाला एक प्रश्न पडला असेल का the leader skill काय आहे? तर मित्रांनो, the leader skill हा एक एज्युकेशन प्लॅटफॉर्म आहे, एक एडटेक प्लॅटफॉर्म म्हणजे e learning plus earning platform आहे. या प्लॅटफॉर्मच्या मदतीने तुम्ही डिजिटल स्किलचा वापर करून त्यांना मोनेटाईज करून तुम्ही इन्कम करू शकतात. आता ते कसं आपण पाहू. तर मित्रांनो, या प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून तुम्ही दोन प्रकारे इन्कम करू शकतात. पहिलं म्हणजे फ्रीलान्सिंग. आता मित्रांनो, फ्रीलान्सिंग काय आहे? फ्रीलान्सिंग म्हणजे तुम्हाला आपल्या प्लॅटफॉर्ममध्ये डिजिटल स्किल्स भेटणार शिकायला, जसं की stock market, graphic designing, content creation, editing, है ना, म्हणजे चाळीस ते पन्नास स्किल्स तुम्हाला शिकायला भेटन. तर यामधून तुम्ही तुम्ही कोणती पण एक स्किल शिकून, ओके, लोकांसाठी काम करून त्यांच्याकडून चार्जेस म्हणजे पैसे घेऊन तुम्ही अर्निंग करू शकता, जे की तुम्हाला पूर्ण आपल्या प्लॅटफॉर्ममध्ये शिकायला भेटेल. तर मित्रांनो, दुसरा प्रकार म्हणजे अफिलिएट मार्केटिंग. मित्रांनो, प्लॅटफॉर्म जॉईन केल्यानंतर नव्वद टक्केपेक्षा जास्त लोक अफिलिएट मार्केटिंग करून खूप पैसे कमवतात. तर आता या अफिलिएट मार्केटिंग काय आहे आपण समजून घेऊ. अफिलिएट मार्केटिंग म्हणजे एक कंपनी किंवा एक प्लॅटफॉर्म असतं, त्याच्याकडे कोणता पण प्रोडक्ट असतं किंवा सर्व्हिस असते. फक्त आपल्याला ॲज अ पर्सन, तुम्हाला ॲज अ पर्सन त्या प्रोडक्टला, त्या सर्व्हिसला सेल करावं लागतं. जर तुम्ही त्याला सेल केलं तर तुम्हाला भेटतं कमिशन म्हणजे पैसे. मित्रांनो, हेच काम करून आपल्या प्लॅटफॉर्ममध्ये लोक दिवसाला तीन ते चार हजार रुपये कमवू राहिले आणि तुम्ही पण स्टार्ट करून कमवू शकतात. तर मित्रांनो, जर तुम्ही विचार करत असाल की हे काम तर आम्हाला येतच नाही, आम्ही करणार कसं, तर मित्रांनो टेन्शन घेण्याची गरज नाही, कारण की ते हे काम तुम्हाला पूर्ण आपल्या प्लॅटफॉर्ममध्ये शिकायला भेटणार. तुमची ट्रेनिंग असते सात दिवसाची. त्या सात दिवसाची ट्रेनिंगमध्ये तुम्हाला पूर्ण वर्क शिकवला जाईल, start to end A to Z पासून. ठीक आहे, तर हे वर्क वर्क शिकून तुम्ही सात दिवसानंतर स्वतः इन्कम करणार. तर मित्रांनो, तुमचं म्हणणं असेल, सर आम्हाला पूर्ण वर्क समजले, आता मला वर्कला स्टार्ट करून इन्कम करायला शिकायचं आहे, ते आम्ही कसं करणार? तर मित्रांनो, यासाठी तुम्हाला आपल्या प्लॅटफॉर्मला जॉईन करावं लागेल, पार्ट व्हावं लागेल. त्यासाठी आपले कोणते कोणते पॅकेज आहे, कोणकोणत्या पॅकेजमध्ये तुम्हाला कोणकोणतं कमिशन भेटणार, किती कमिशन भेटणार आणि कोणकोणती स्किल्स भेटणार शिकायला, ते आपण बघून घेऊ. तर मित्रांनो, आपला जो पहिला पॅकेज आहे त्या पॅकेजचं नाव आहे एडिटिंग एक्सपर्ट पॅकेज. ओके, या या पॅकेजची प्राईस तुम्ही बघू शकतात आणि या पॅकेजमध्ये तुम्हाला किती कमिशन भेटणार आहे ती पण तुम्ही इकडे बघू शकता. ठीक आहे, आणि या पॅकेजमध्ये तुम्हाला V N mastery, CapCut mastery म्हणजे पूर्ण तुम्हाला ग्राफिक डिझायनिंग शिकायला भेटेल. ठीक आहे, हे शिकून पण तुम्ही अर्निंग करू शकता. तर मित्रांनो, आपला जो दुसरा पॅकेज आहे त्या पॅकेजचं नाव आहे ब्रँडिंग एक्सपर्ट पॅकेज. या पॅकेजचा प्राईस तुम्ही बघू शकतात आणि याच्यामध्ये तुम्हाला किती कमिशन भेटणार आहे तुम्ही ते पण तुम्ही बघू शकतात. आणि मित्रांनो, यामध्ये तुम्हाला Facebook blueprint, YouTube blueprint, तुम्हाला कंटेंट क्रिएशन कसं करायचं आहे, पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट हे पूर्ण तुम्हाला शिकायला भेटणार आणि यामध्ये तुम्हाला एडिटिंग एक्सपर्ट पॅकेज फ्री भेटणार. ठीक आहे. तर मित्रांनो, आपला जो तिसरा पॅकेज आहे त्या पॅकेजचं नाव आहे मार्केटिंग एक्सपर्ट पॅकेज. ओके, त्या पॅकेजची प्राईस तुम्ही बघू शकतात आणि त्या पॅकेजमध्ये तुम्हाला किती कमिशन भेटणार आहे ते पण तुम्ही बघू शकता. ओके, आणि यामध्ये तुम्हाला नाही का ते आपला पॅकेज आहे ब्रँडिंग एक्सपर्ट, एडिटिंग एक्सपर्ट हे फ्री भेटणार आणि यामध्ये तुम्हाला F B ad mastery, Google ad mastery, email marketing, affiliate marketing हे पूर्ण तुम्हाला शिकायला भेटणार. यांना शिकून तुम्ही जर एकदम परफेक्ट झाले तर तुम्ही दिवसाला कमीत कमी दोन ते तीन हजार रुपये कमवू शकता. ओके, तर मित्रांनो, आपला जो चौथा पॅकेज आहे त्या पॅकेजचं नाव आहे इन्फ्लुएन्स एक्सपर्ट. या पॅकेजचा प्राईस तुम्ही बघू शकतात. या पॅकेजमध्ये तुम्हाला किती कमिशन भेटणार आहे ते पण तुम्ही इकडे बघू शकतात. आणि या पॅकेजमध्ये तुम्ही personality development, communication skills, public speaking, goal setting, time management हे सगळं तुम्ही शिकू शकता लाईफ टाईम. ओके, आणि मित्रांनो, आपला जो पाचवा पॅकेज आहे सगळ्यात best package, finance expert package, या पॅकेजचा प्राईस तुम्ही बघू शकतात. या पॅकेजमध्ये तुम्हाला किती कमिशन भेटणार ते पण तुम्ही इकडे बघू शकतात. ओके, आणि या पॅकेजमध्ये तुम्हाला काय काय शिकायला भेटणार, mutual fund, stock market, cryptocurrency आणि how to become rich. आणि या पॅकेजमध्ये तुम्हाला पूर्ण पॅकेज फ्री भेटणार. आपली जी एकदम स्टार्टिंगसोबत एडिटिंगपासून मार्केटिंगपर्यंत तुम्हाला पूर्ण पॅकेज फ्री भेटणार लाईफ टाईमसाठी फक्त. तर मित्रांनो, तुमचा एक प्रश्न आला असेल, पंकज सर आम्ही तुमच्यासोबत वर्कला स्टार्ट करणार पण काय गॅरंटी का आम्ही इन्कम करणार, जर आमचे पैसे बुडले तर? तर मित्रांनो, आपल्याकडे एवढे टीममेट्स आहे ज्यांनी अर्निंग केलेली आहे आणि सध्याला इन्कम करत आहे, त्यांचा फीडबॅक आपण बघून घेऊ.
तर नमस्कार, जय शिवराय मित्रांनो, माझं नाव वैभव शिंदे, मी नाशिकवरून बिलॉंग करतो. ओके, the leaders skill या प्लॅटफॉर्ममध्ये चार डिसेंबर दोन हजार चोवीसला हा प्लॅटफॉर्म मी जॉईनिंग केला होता. ओके, जवळपास दोन अडीच महिने होत आले. या दोन अडीच महिन्यामध्ये मी एक लाख प्लस इन्कम जनरेट केली.
तर मित्रांनो, जसं तुम्ही आपले स्टुडंटचे फीडबॅक बघितले, ते दिवसाला दोन ते तीन हजार रुपये सहज कमवत होते घरी बसल्या बसल्या आणि तुम्ही पण कमवू शकतात. आता बघा मित्रांनो, आपल्याकडे दोन प्रकारचे लोक असणार. पहिलं म्हणजे जे लगेच ॲक्शन घेणार, जे लगेच वर्कला स्टार्ट करणार आणि दुसरे म्हणजे ते विचार करणार की स्टार्ट करू की नाही करू, म्हणजे ते विचार करत बसणार, टाईम वेस्ट करणार त्यांचं. तर मित्रांनो, माझं एकच म्हणणं आहे, ऑपॉर्च्युनिटी जे असतं, ठीक आहे, ते आता तुमच्याकडे ऑपॉर्च्युनिटी आहे, वर्कला स्टार्ट करा. ठीक आहे, हे ऑपॉर्च्युनिटी एकदम बेस्ट आहे. थोडा टाईम लागेल तुम्हाला शिकायला पण तुम्ही गॅरंटीड इन्कम करणार, एकदम लीगल वर्क आहे. तर ज्यांनी पण तुम्हाला हे व्हिडिओ पाठवला असेल त्याला सांगा मला वर्कला स्टार्ट करायचं आहे, इन्कम करायची आहे आणि वर्कला स्टार्ट करा, इन्कम करायला शिका आणि आपला सपोर्ट तर तुम्हाला राहीनच. ठीक आहे, तर वर्कला स्टार्ट करा, इन्कम करा, ऑल the best.